माझे नाव आरोही संदीप मानकर. मी आज तुमच्यासमोर विषय मांडते मोबाईलच्या दु मोबाईलच्या दुनियेत हरवलेले बालपण. लहानपण दे का देवा मुंगी साखरेचा रवा असे तुकोबारायांनी का बरं म्हटले असेल? कारण बालपण ही अवस्था एकदाच येणारी व जीवनाला आकार देणारी अवस्था असते. बालपणी नसते कोणाची भीती, नसते कोणाचा त्रास, संवेदनपणाचा सर्वच करतात वास. बालपणी नसते कोणाची भीती, बालपणाचा हा आनंद वर्णू किती. रडणे हसणे पावसात भिजणे, रडणे हसणे पावसात भिजणे, शाळेतील मस्ती, मामाचे गाव, कागदाचे नाव, तुपाची पोळी, संत्र्याची गोडी, नवरा नवरीचे ते खेळ, ही सर्व गंमत बालपणातच असायची बालपणातच असायची. सर्वांकडे वेळच वेळ असायचा, पण हे सर्व कुठे हरवले? गेल्या त्या आठवणी, गेले ते खेळ, कारण मुलांना लागले आता मोबाईलचे वेड. झोपताना आकाशाकडे पाहताच वाटते चांदोबा कुठे हरवलाय व पाठीवरचा खडू कुठे हरवलाय, पाठीवरचा खडू कुठे हरवलाय. खरं तर कोरोनाच्या काळात कोरोनाच्या काळात सर्वात जास्त उपयोगी पडला असेल तर मोबाईल. याद्वारे आमचे शिक्षक आमच्याशी अभ्यासाविषयी बोलायचे. आम्ही सुद्धा मोबाईलवरूनच उत्तरे घ्यायचो. स्वाध्याय.